तर माझ्या घरातले खूप जण विचारत होते की तू व्लॉग का टाकत नाही आणि खूप जण असेही सांगत होते की तू व्लॉग बनवायला सुरू कर म्हणून. जे बघत होते त्यांना तर वाटतं की मी टाकावं, पण असं होतं की मला पहिला काही इंटरेस्ट नसायचा टाकायला, कारण मी कधी व्लॉग केले नव्हते, ह्यांनी सांगितले होते. पण आता मला स्वतःला असा हळूहळू इंटरेस्ट येत जातो आहे. तर मग मी आता फायनली ठरवलं आहे की मी व्लॉग बनवणार. तर त्यामुळे आज लवकर उठलेली, उपवास होता, गुरुवार होता, त्यामुळे लवकर उठलेली. त्यानंतर मी घरातलं थोडंसं काम आवरून घेतलं, बॉटल बिटल भरून सगळ्या ठेवून दिल्या आणि ही खूप मस्त अशी सुंदर सकाळ सकाळ इतकं फ्रेश वाटतं ना जेव्हा घरामध्ये ऊन येतं, तर ते आहे. तर आता ते यायचा टाईम झालेला, त्यांची नाईट चालू आहे, तर ते येण्याच्या अगोदर त्यांच्यासाठी बॉटल भरून ठेवते, त्यांना जे सकाळी जेवायचं असतं ते बनवून ठेवते. तर सकाळ सकाळी आता हे फ्रूट खात आहेत, तर ते सुद्धा कापून ठेवलं. ते कापत असताना ते आले, त्यांनी बघितलं की मी व्लॉग शूट करते आहे, पण मी त्यांना म्हटलं नाही, नाही करत आहे. तर ते मग त्यांचं कंपनीतलं काय काय सांगायला स्टार्ट केलं मला त्यांनी. ते सगळं झाल्यानंतर परत ते काय झालं आणि काय नाही ते सुद्धा दाखवायचं असतं, तर ते मला दाखवत होते, मी पण बघत होते. तर म्हटले मला आता जेवायला वाढ. तर आता जेवायला माझा उपवास असल्यामुळे मी रात्रीच्या चपात्या होत्या तर त्या गरम करून देते म्हटलं, पण ते नको म्हटले. तर त्याच बनवल्यानंतर थोडीशी चटणी होती, म्हणजे जवसाची चटणी आणि दही, त्यांना ते खायचं होतं. भाजी बनवली होती पण त्यांना ती नको होती, तर ते दिलं आणि नंतर त्यांना जेवायला वाढलं. माझा उपवास असल्यामुळे मी कॉफी घेतली. अशी मी कधीच कॉफी, दूध, चहा असं काही घेत नाही, पण उपवास असेल की घेते, कारण खूप वेळ उपाशी राहावं लागतं आणि मला सवय आहे की सकाळ सकाळ काहीतरी खायची. पण असं काहीतरी पिलं की थोडा वेळ म्हणजे जास्तीत जास्त अर्धा तास तरी मला कंट्रोल होतं. तर ते मोबाईल बघत होते, जेवण काय करत नव्हते, त्यामुळे मी त्यांच्याकडनं मोबाईल घेतला आणि त्यांना जेवायला सांगितलं. तर यांनी जेवण स्टार्ट केलं. नंतर त्यांनी जेवण स्टार्ट केल्यानंतर जेवण ते झाल्यानंतर नंतर लावायचं होतं ते बोर. तर बोर काय आमचं चालत नाही आहे, बंद पडला. तर आम्ही शेजारचा आहे तो लावायचा प्रयत्न केला, पण असा काही लागला नाही. नंतर त्यांनी खूप काय काय करून लावायचा प्रयत्न केला आणि तो लागला फायनली. तर मी देवपूजा पण करून घेतली. हे सगळं झाल्यानंतर मग मी नंतर म्हटलं छोटं मोठं काय काम असेल ते आवरून घ्यावं, कारण पूजा करायची होती. तर मी हे सगळं करत असताना परत मला भूक लागलीच, कारण मला भूक कंट्रोल होत नाही. तर दोनच असे रताळे राहिले होते, तर म्हटलं चला आता हेच खाऊन घेऊया. तर रताळे मस्त सोलून उकडवून घेतले, त्यानंतर स्मॅश करून त्याच्यामध्ये दूध टाकलं. मला साखर तूप आवडत नाही, त्यामुळे मी असं प्लेनच खाते. आणि हे सगळं झाल्यानंतर मग मी पूजा करून घेतली, पोथी वाचून घेतली. स्वामी समर्थांचे उपवास करते तर त्याचे असतात गुरुवार माझे. ते सगळं झाल्यानंतर सगळे पडदे बिडदे लावून त्यांना झोपायचं होतं, तर त्यांना सगळं कम्फर्टेबल करून दिलं. ते झाल्यानंतर दुपारी 2-3च्या आसपास मी जेवण बनवायला घेते. तर ते का ते नंतरच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. तर आज बनवणार होती हरभऱ्याची भाजी आणि दाल खिचडी. दाल खिचडी मी जशी यूट्यूबवर बघितलेली त्या पद्धतीची बनवायची ट्राय केलेली. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या त्या सगळ्या टाकूनच मी बनवलेली आणि फर्स्ट टाईम बनवलेली, पण इतकी टेस्टी झालेली, कारण ह्याच्यामध्ये मसाला नव्हता. खूप साऱ्या म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे डाळ असल्यामुळे प्रत्येक डाळीची अशी वेगवेगळी टेस्ट येते. तांदूळ पण चांगला असेल तर त्याचा पण वेगळी एक टेस्ट येते आणि भाज्यामुळे पण खूप असं म्हणजे इतकी छान टेस्ट होती त्याची. मला शाळेमध्ये जसा भेटत होता मला तरी तसा लागला आणि शाळेची आठवण झाली. आमच्या शाळेचा बेस्ट भात होता, म्हणजे प्रत्येकाच्या शाळेचा असतो पण प्रत्येकाला आपापलं चांगलं वाटत असतं त्याप्रमाणे. तर मला ती आठवण झाली आणि मला आता असं वाटतं आहे की नेहमी हा असंच बनवावं खिचडी. तुम्ही पण ट्राय करा, खूप छान होते. डाळ खिचडी बनवल्यानंतर मग मी हरभऱ्याची भाजी बनवून घेतली. आता तुम्ही खूप वेळा सगळ्यांनी बघितलं असेल की मी हरभरा म्हणजेच कडधान्य असेल किंवा पनीर काय असं काही असेल तर मी कशा भाज्या बनवते, म्हणजे मी मसाला बनवून आणि मी सगळ्यांना सेमच मसाला वापरते, काहीच वेगळं नसतं. पण जसं कडधान्य आहे, जशी भाजी आहे त्यानुसार टेस्ट बदलत जाते, जे की खूप म्हणजे जे आहे ते म्हणजे ज्याची टेस्ट येणार तशीच येणार. तर प्रत्येकाला टेस्ट वेगवेगळी येते, पण मसाला मी सेमच वापरते. हे झाल्यानंतर मसाला ते वाटून घेतला आणि भाजीला फोडणी दिली आणि मस्त अशी भाजी तयार करून घेतली. तर भाजी ते तयार झाल्यानंतर मी पहिला देवाला नैवेद्य दाखवला. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर मग मी खाल्लं. तर असं माझं पूर्ण 3 ते 4 वाजेपर्यंतचा असा दिवस पूर्ण जातो. तर माझा खूप दिवसांनी व्लॉग मी स्टार्ट केलं आहे. तुम्हाला आवडतं आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा.